हाय मित्रांनो, राम राम. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तर तुम्हाला दाखवतो, ऊसाची थोडी बेकारी झाली आहे बरं का. इथनं इथनं वर चक गेला आहे. तुम्हाला दाखवतो कशामुळे गेला, काय नाही, काय मोडावं का ठेवावं काय कळेना बरं का. मी म्हणतो मोडावं आणि गहू नाही तर कांदा करावं. काय बेकारी झाले हो, तुम्हाला दाखवतो बरं का. आता बघा, निव्वळ एक शिवडीत झाला आहे. कालच ह्याला औषध मारलं बघा. औषधाचं योगा शिल्लक आहे ते पडत मारायचं राहिले थोडं. बघा बघा, निम्म्यापर्यंत आहे ना, निम्म्यापर्यंत फुटवा नाही, एक शेवडी होऊन बसलाय. हो, निम्म्यापर्यंत फुटवा नाही, एक शेवडी झालाय. निम्म्यातनं खाली चांगला आलाय. कशामुळं तर हे का तुम्हाला दाखवू का, रानाचा निचरा एक होत नाही थोडं खाली, शेवाळ चढलं जमिनीला, त्यामुळं फुटवाच नाही याला. निम्म्यापर्यंत झाला असा पूर्ण, निम्म्यातनं खाली जाम आलाय आणि निम्म्यातनं वर फुटवाच नाही, चक कामातून गेला. जमीन बघा कशी झाली बघा. कालच तर नाशिक मारलो ह्याला. निम्म्यातनं तुम्हाला दाखवतो खाली कसं आहे. बाकीचे वरचे दोन तुकडे तीन तुकडे चांगलं आलं आहे, तर हे आहे ना निम्म्यातनं चकच गेला हो. खर्च तर चुकत नाही, मरणाचा खर्च केला आहे हो का. इथनं आहे ना, इथनं खाली चांगला आला आहे असं निम्म्यातनं, इथनं खाली एक नंबर आहे. फुटवा बिटवा जाम दिसतोय, चाणी बाणी करायला आला ऊसाचा, फुटवा झाला चांगला. आणि इथनं वर बेकारी झाली समजी, लय नुकसान. मोडावं, गहू कांदा करावं किंवा मग ठेवून तर किती उत्पन्न निघणार आहे शेतकऱ्यांनो सांगा.
किती येणार आहे ह्याला हो? आता समजा जेटा कोंब जरी मोडला, समजा जरी कापून निम्यातनं अलीकडे टाकलं तरी ते खालच्या साईडचा मोठा होणार, मोठा झाला ते आता, आणि हे बारीकच राहणार किंवा मागं पुढे होणार. धडपडी देता येऊ नाही ना काय बी नाही. आणि आमचं कसं असतं, आम्ही गुराळाला ऊस देतो, त्यामुळं कारखान्याला म्हणजे ठीक आहे 1.5 वर्ष ठेवलं असतो, पुढच्या वर्षी नाही त्याच्या पुढच्या वर्षी दिलं असतो, पण नाही जमत तसं. हे अर्धा तुटला, हे अर्धा महागन, ती डोसक्याच्या वर, मग काय होईल? नाही का, बरोबर आहे का नाही? अर्धा चक बारीक फुटवा सुरू होणार आणि अर्धा डोसक्याच्या वरी, मग ती किती हे होईल. हे पण तुकड्याचं तसंच आहे बाबा. खोडवा बघा सुतायला लागला बघा. ह्याच्यातलं बेणं इकडे वापरलं ह्या तुकड्यात आपण. तर हे 10-12 सऱ्या होत्या, तर बघा सुताला कसं लागलं, कसा काळा भंगार आहे, काळा कोट चालला, ह्याला कलर आला आहे, कारण ह्याच्यात पाणीच थांबत नाही हो. हा इकडे बघा आता या लागण इकडलंच बेणं इकडे वापरलं तर अर्ध्यातनं खाली चांगलं आहे ना, अर्ध्यातनं वर हो का चक शेवाळ चाललंय. ह्या अलीकडल्याकडं नाही, पलीकडल्या मध्ये तर लई गेलाय. काय करायचं सांगा. गुराला तोडावं आणि आपलं आपलं शेवाळ चाललंय हो चक. मालकाला काय नाही. हो का, ही एक तुकडे चांगला आहे बघा, हे ह्याच्या वरचं सर्व तुकडे चांगले आले ते. हे बघा कसं आहे, हे आलं का नाही चांगलं, लागा नाही. हे कसं दिसतोय आणि हे बघा कसं दिसतोय, आहे का नाही फरक? काय नाही, चक जमिनीला शेवाळ थर चालला शेवाळ्याचा. आणि हे बघा लागून आहे का, ह्याच्यावर शेवाळ्याचा थर चाललाय. काय करायचं? हे आपण चाळणीबाणी केलेला खोडवा, ह्याची चाळणीबाणी झाली आहे, खत टाकलं ह्याला, पाणी फिरलंय. हे बघा कसं आलंय, दिसतो का नाही?